भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण आडवाणी यांना देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मान भारत रत्न जाहीर झाला आहे. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबत सोशल मीडियावर माहिती दिली आहे. तसेच लालकृष्ण आडवाणी यांचे फो यांना फोन करून अभिनंदन केले आहे. एकोणीसशे ऐंशीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या स्थापनेपासून सर्वात जास्त काळ पक्षाचे अध्यक्ष राहिलेले लालकृष्ण आडवाणी हे एकमेव नेते आहेत. पहिल्यांदा ते एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे नव्वद आणि नंतर एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत अध्यक्ष होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि त्यानंतर ते दोन हजार चार ते दोन हजार पाचपर्यंत पक्षाचे अध्यक्ष होते. खासदार म्हणून खासदार म्हणून त्यांनी तीन दशके त्या त्यांनी संसदेत काम केले. भाजप सरकार आल्यावर आडवाणी आधी गृहमंत्री बनले आणि नंतर लाल नंतर अटल बिहारी यांच्या मन मंत्रिमंडळात एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या काळात ते उपपंतप्रधान होते. राम मंदिर आंदोलनाचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी एकोणीसशे नव्वदच्या दशकात राम मंदिरासाठी सोमनाथ ते अयोध्या अशी रथयात्रा काढली होती. काय म्हटले पंतप्रधान मोदी? पंतप्रधान मोदी हे यांनी भारतरत्न पुरस्काराची घोषणा करताना म्हटले आहे की की मला कळवायला अतिशय आनंद होत आहे. लालकृष्ण अडवाणीजी यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या संदर्भात मी त्यांच्याशीही बोललो आहे. हा सन्मान मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आहे. ते आपल्याला कळवण्यात सर्वात प्रतिष्ठित राजकारण्यांपैकी एक आहेत. त्यांनी भारताच्या विकासात अस्मरणीय योगदान दिले आहे. तळागाळात काम करण्यापासून ते उप उपपंतप्रधान म्हणून देशाची सेवा करण्यापर्यंत त्यांचे समर्पण महत्त्वाचे आहे. त्यांनी गृहमंत्री आणि माहिती व प्रसार मंत्री म्हणून आपल्या कामाचा ठसा उमटवला. संसदेतील त्यांची कारकीर्द उल्लेखनीय राहिली आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.